कॉन्ट्रास्ट कलर आहे. आहे की? नमस्कार नमस्कार
नमस्कार.
नमस्कार पण नाही करायचा का?
मी कधी नाही म्हटलं.
हा हो काय?
मी कधी नाही म्हटलं.
नमस्कार.
नमस्कार.
तुमची तब्येत कशी आहे?
बरी आहे.
टाकी नाही भरली आज.
बरी का?
नाही टाकी भरली.
बरं, मी काय म्हणत होतो, मी रोहिणीसाठी एक साडी आणली,
दाखव ना.
पण काय सांगू मित्रांनो तुम्हाला, कसं सांगू
कोण्या भाषेत सांगू?
की आमच्या घरातल्यांना ती आवडलीच नाही. दाखव बरं.
कुठे?
आणि तुम्हाला हे पसारा दिसत असन,
तो पसारा नाही आहे, पसारा कमी झाला.
हे तुम्हाला मी उद्या पूर्ण गायब करून दाखवणार आहे उद्या सकाळी.
वा रे वा, गायब करून
आज मी तर थकून आलेलो आहे. हे पुरे आता बांधणार आहे मी एका गोणीमध्ये.
भांडी नेऊन टाकायची.
हे बघ, पुरे बांधून एका चला भंगारवाल्याकडे, बरोबर का?
इतकं आवरून पसारा होत म्हणजे कमाल.
हा बरोबर. किती दिवसापासून सांगालो मी हे पहा इकडं घर आहे का?
अ घर आहे हे, घरात आपण नाही, लेकर आहे.
मला वाटलं सिनेमा हॉलच आहे. काय रोहिणी तू काय बोलायली? दाखव ना साडी, साडीत दाखव दाखव. चल, इथं मोठं फ्रीज होतं त्याच्यामुळे पसारा कमी झाला आता. आणि आज रोहिणीने केलेला आहे गाजराचा हलवा. दाखव, काढ काढ बरं. हे बघा केक, केक कशामुळे आला बा? हा केक आणला होता मित्रांनो, ते भाऊन पहिले ऑर्डर दिली ती, त्यानंतर हा केक आला. कसं आहे बघा बरं, सांगा बरं. आता तुम्ही माणसाने ते केक काढून ठेवलेला आहे, आताच काढला, ते मला खायचं होतं म्हणून. तर काढ बरं, दाखव ना, उकडून दाखव.
उकलून कसं दाखवू?
कोण पन्नी कोण. हे बघा किती मस्त साडी बघा, मला खूप आवडली ही साडी.
पण निघून काढून दाखवते, उकलून नाही दाखवत.
म्हटलं रोहिणी घालेल, तिच्या कलरवर पण सूट होईल. पण आमच्या मॅडमला काही आवडलीच नाही ती. हे बघा फोटो बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा बरं कशी.
वरली इलेक्ट्रिक झोपा करीला
मला आवडत नाही असं कलर,
दाखव, काढ
घेऊन जा वरती ते करीला.
काढ दाखव.
मच्छर आहे का फकऱ्या बाई?
हे बघा किती मस्त चमचम करायली बघा बरं. तू लाईट काऊन नाही लावला का? आणि तिच्या गोळ्या संपलेल्या होत्या आणि आईन ती आज दवाखान्यात गेली होती.
मला नाही आवडत.
आणि काय म्हणले डॉक्टर तुला सांग बरं?
सगळं चांगलं आहे.
हे बघ सगळं चांगलं आहे, पण आता काय करायचं सांगितलं तुला?
काय माझं जे काम आहे ते करते मी.
नाही काम नाही म्हणालो मी तुला, कामाचा विषय नाही केला इथं मी.
मग मग
डॉक्टर म्हणे फरशी पुसा.
मग मी पुसते, आधीपासून पुसते.
हा, आणि ते पण चारही रूमच्या. हा, आणि अजून मी काम करायला नाही सांगाल तुला, जाऊ दे फरशी नको पुसू. परत कमेंट येईन रोहिणीला तुम्ही खूप काम सांगता असं तसं, म्हणून मी रोहिणीला आता फरशी नाही, फरशी तुला पुसत असेल तू पुस.
तुमच्या ऑर्डर द्यायला
आणि दुसरी गोष्ट धुणं धुत जाय,
मला बसता येत नाही, मग मी तिथे
वरती डायरेक्ट तुला नळ देतो टाकून आता.
बरं जाऊन बसते वरती. उद्योग झाला तर मग बसते.
हा,
जास्त नाटक.
आणि जास्त चालत जाय आता जेवण झाल्यावर. हे बघा कॉन्ट्रास्ट कलर आहे, आहे की काय म्हणालो मी.
हा म्हणले ना हो.
आणि ह्या काच दिसत असेल तुम्ही, हा रोहिणीनं फोडलेली कोणी,
हो मीच फोडलेलं आहे. मी स्वतःहून मान्य करते मी काच फोडलेला.
हे पहा रोहिणीनं आज चुकी मान्य केलेली आहे.
म्हणजे आज का मी नेहमीच चुकी मान्य करते.
हो का?
विषय राहिला तुमचा.
तिच्या आईला मात्र म्हटलं मित्रांनो मी की उद्या जोडीनं सोबत या. आता तुम्ही सांगा मला, सिटीतल्या सिटीत रोहिणी राहते, एक चक्कर मारायला पाहिजे का नाही? तुला काय वाटतं रोहिणी?
मला नाही वाटलं विषय आता.
हा,
काय
तुला काय वाटतं ते तर सांग, मारायला पाहिजे का नाही?
टाकी बदली
हे बरं ध्यानात राहत तुझ्या. आणि हे दाखव बरं, ओय रोहिणी दाखव बरं, तू हलवा केलेला दाखव,
काय मी केलं
दाखव.
उगाच माझ्या स्वतःला क्रेडिट नाही देत.
हे बघा कशाचा हलवा आहे हा,
गाजराचा.
गाजराचा आहे का? ठीक आहे.
मग
तर मी काय म्हणाल तुला, यायला पाहिजे का नाही?
मी ते विषयावर काय बोलू?
हो का किंवा नाही सांग, चल सांग.
त्यांनी मग मम्मीला भेटायचं तर मम्मी येते. मम्मी मला आजच भेटली.
कुठं?
दवाखान्यात.
दवाखान्यात नाही, दवाखान्यात जवळ त्यांच्या घरापासून मित्रांनो, तर म्हणून तिची आई येत असती. इथं यायला पाहिजे का नाही?
येईन ना मग, काय काम असेल म्हणून नसेल ना.
कधी
येईन टाइम भेटला तर.
कधी डायरेक्ट डिलिव्हरी झाल्यावर तेव्हा कशी पाहते राग आहे ना.
मी आधीपासूनच रागान बघायला लागले.
हो का? बरं विचार आता बिनकामी सामान सांग काय काय आणि सगळं काढ आता. चल
त्याचं सगळं किचन वाटायचं ते भांडे हे ते सगळं बिनकामीचे.
हे बघ कसं आडवं बोलणं हिचं.
तुम्ही म्हणता बिनकामीचं काय म्हणून.
कसं काय थंडी? आणि तुला स्वेटर मी म्हटलो ना, स्वेटर फक्त ते कपाटात घालण्यासाठी आणलं.
ओ मला घरात आहे, मी घरात थोडं घराच्या बाहेर आहे, घराच्या बाहेर असलं घालते मी स्वेटर.
पण थंडीचे दिवस आहे रोहिणी, पायात सॉक्स घालत जाय.
घराच्या बाहेर पाय सॉक्स घालायला किती वेळेस म्हणले मार्केटमध्ये चला म्हणून.
सॉक्स नाही तुझ्याकडं? सॉक्स नाही आहे? सॉक्स नाही का हे सांग मला.
आहे.
मग नवेच घालणं काही असं आहे का? मी बोलायला दिसतो परत.
बरोबर.
आणि मार्केटमध्ये घेऊन जायला आता गाडीवर जाणं बंद केलेलं आहे आपण, हे माहिती का तुला? मग आता तू आईसोबत गेली तिथं का नाही आणले?
आम्ही मार्केटमध्ये गेलतो का आई ना मी?
तिथून किती होते जिओ मार्ट कुठे?
जिओ मार्टमध्ये नाही आज मग
कुठे कुठे ते? चल सांग कुठे आता ते जिओ मार्ट कुठे? दवाखान्याच्या पुढे आहे की नाही?
आहे, पण ते तिकडे
मग तिथं जायला जीवावर आलं तुम्हाला. मला गाडीवर घेऊनच जायचं नाही ना तुला आता. सरळ सरळ आहे लॉजिक.
नका जाऊ ना, नका जाऊ.
चांगलं नसतं गाडीवर घेऊन जाणार रोहिणी.
मी का रोज रोज म्हणते मला फिरायला घेऊन जा म्हणून गाडीवर.
रोज रोज नाही, रोज रोजचा विषय नाही.
अरे वा,
या 8वा 9वा महिन्याला पाळण्यात पडतं.
अजून 8व्या महिन्यात जाऊ शकते मी, 9व्या महिन्यात कशीच जाऊ शकत नाही.
नाही जाऊ शकत. किती महिने राहिले 9व्या महिन्याला सांग बरं. सांग.
जाऊ दे बरं का, नाही तर नाही फक्त सोडा विषय.
सोडून द्यायचा का?
हां हां,
बर सोडून द्या. मग कोणता विषय धरायचा?
दररोजच्या दररोज.
कोणची पोरगी काय?
रोहिणी कवा फिरायला जाईन?
हा
11 वाजले.
जाऊ दे, आज आता उशीर झाला लय आज मित्र मैत्रीण.
तुम्ही 2 दिवस झाले नाही, मी मला उशीर झाला उशीर झाला.
मग तू आईसोबत जायचं ना.
आईला एक तर बरं वाटणार नाही, आईला इतक्या थंडीत घेऊन जाऊ मी? काय बोलता हो तुम्ही?
आईच पाहिजे त्याला.
काहीच नाही बोलत.
नाही मग प्रत्येक गोष्टी आईचे काय सगळं आईच घेणार आहे का सगळं गुत्त? अरे हर गोष्टीचं.
बाप रे बाप, आज काय काय तुझ्या मनात पूर्ण बोल बोल बोल
अहो तुम्ही बोलायले तसं, तुम्ही बोलायलेच तसं.
बोल तू आज.
अरे.
चला मित्रांनो, भेटतो मी सकाळी.